Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. young star trust अध्यक्ष लोकनेते आमदार श्री हितेंद्र ठाकूर आयोजित आपुलकी, एकजूट, सहकार्य, मैत्री, भागीदारी तसेच सर्व समावेशकता निर्माण करणारी लहान मुलांची आंतरशालेय मानवी मनोरे स्पर्धा साजरी झाली. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी young star trust समन्वयक श्री अजीव पाटील यांचे समन्वयातून मानवी मनोऱ्यांचे आयोजन करण्यात आले होते. थरारक असे रसिकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे हे मानवी मनोरे. या मानवी मनोऱ्यांचे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक जडणघडणीस यंगस्टार ट्रस्टचा मोठा वाटा आहे. मानवी मनोरे हे बुद्धी सतेज, मन उल्हासित, भावना निरागस बनवणारी, आधीव्याधी नष्ट करण्याचे सामर्थ्य मानवी मनोऱ्यात असल्याने गेली अनेक वर्षे आंतरशालेय मानवी मनोरे स्पर्धा young star trust घेत असते. परीक्षक म्हणून श्री स्वप्नील खेसे व श्री प्रथमेश सनगले यांनी काम पाहिले. पारितोषिक वितरण समारंभ संघटक सचिव, माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक श्री अजीव पाटील, समाजसेवक किरण ठाकूर, ॲडव्होकेट श्री सुहास पाटील, माजी नगरसेविका सुरेखा कुरकुरे, परीक्षक श्री स्वप्नील खेसे, श्री प्रथमेश सनगले यांचे हस्ते पार पडला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मुग्धा लेले, भूषण चुरी, योगेश चौधरी, महेश पाटील, तानाजी पाटील यांनी सहकार्य केले. प्राथमिक गट मुली प्रथम पारितोषिक उत्कर्ष इंग्लिश स्कूल, उत्तेजनार्थ पारितोषिक नॅशनल इंग्रजी स्कूल व एक्सपर्ट स्कूल. प्राथमिक गट मुले प्रथम पारितोषिक उत्कर्ष इंग्लिश स्कूल, द्वितीय पारितोषिक तारामाई वर्तक मेमोरियल स्कूल, उत्तेजनार्थ एक्सपर्ट इंटरनॅशनल स्कूल. माध्यमिक मुली प्रथम पारितोषिक एक्सपर्ट इंटरनॅशनल स्कूल, द्वितीय पारितोषिक भास्कर वामनराव हायस्कूल, तृतीय पारितोषिक फादर अग्नेल स्कूल, उत्तेजनार्थ एम जी एम स्कूल. माध्यमिक स्कूल प्रथम पारितोषिक एक्सपर्ट इंटरनॅशनल स्कूल, द्वितीय पारितोषिक कार्डिक इंटरनॅशनल स्कूल, तृतीय पारितोषिक नॅशनल इंग्लिश स्कूल, उत्तेजनार्थ पारितोषिक न्यू सत्यम हायस्कूल अशी विजेत्या शाळांची नावे आहेत.